ए ए, नीट ए, अंगावर कुठे रेल तर रे?
ए, अरे श्यामा झालू होय पलीकडे
काय म्हणता अण्णा, ये ना.
बसा.
काय लय अंग दुखत आहे, अंग भरून आले, काय कळणार रे, लईच म्हणजे जाम झालं भाऊ.
झालंय काय गावाला? हे माझ्या अंगावर रेल ते तुम्ही म्हणता अंग भरलंय.
अरे लय ना राव, काय कळाना बाबा, मग आता मी तर जाम झालो भाऊ.
उपचार करायचा ना काही मग?
काय गोळ्या घेतोय भाऊ, गोळ्याने काहीच व्हायना रे.
गोळ्याने काय व्हायचं अण्णा आता?
अण्णा एक सांगू का, औषध घ्यायचं ना थोडंफार.
ह्यो काय होतोय?
मग काय होतं अण्णा त्याला?
अरे म्हातारा माणूस आहे, सहन झालं पाहिजे
त्याला काय असतं सण व्हायला घ्यायचं किती नाईन्टी आपली उग.
त्याला काय हा नाईन्टी
ना.
हा
मला
हा नागिन खेळल्यासारखेच पळत साप साप साप
मला जमत का नाही तर पडायचं मोडायचं म्हातारपणी भाऊ.
आम्ही कशाला आहेत मग? आम्ही सांभाळून तुम्हाला.
करू करू प्रयत्न.
बिंदास.
यापा एवढं वय गेलं आतापर्यंत कुठं आहे का तलब तुम्हाला? अहो खावा पिकलं पान गळून पडून तपास नाही लागायचं. हाही थोडे दिवस तर मजा करून घ्यायची आपली. हा आणि आम्ही तर आहेतच जोडीला.
चालेल चाल, त्याच्या आईला आज ना जिथं उजेडन तिथं उजेडन, आज लढतो थोडं.
काय अण्णा मग? अयो चला मग काय
आयला अण्णाचे थोडे दिवस राहिले पण अण्णांनी सिक्स मारायचं ठरलं आता.
विषयच नाही भाऊ, चल चला.
चला चला चला, ते होईन ते होईन. अ भामे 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 बाहेर ये, भामे.
काय हो
अगं मी आलो आता जेवायला, काहीतरी केलं का नाही का काही जेवायला?
यास वरडायला काय झालं? आणि काय हो पिऊन बिऊन आले काय?
पिलो काय आलो मग त्याला कवा तरी नको का मजा करायला?
अगं बाई आता पिऊन आले वय?
मग काय झालं त्याला?
नाहीतर पाण्यात नाही पिले कधी ना, आता बरं म्हातारपणात प्यायचं सुचलं.
अरे ते राहू दे, काय केलंय स्वयंपाक खायला काय केले सांग ना मला तू.
पिल्यावर खायचं सुचतं वय. गवारी शेंगाची भाजी केली,
हे काय ते गवार काय मी नाही खाणार गवार बिवार. तू एक काम कर ना भामे, अंड्याची चटणी कर, अंड्याची.
अंड्याची चटणी.
हो अंड्याची चटणी कर मला.
माहितीये ना घरात अंड होत नाही म्हणून.
काय नाही त्याला आज मी म्हणतो नवरा आहे मी, ऐकलं पाहिजे बाबा तू.
नाही ऐकत जाय मग गवारी शेंगाची भाजी केली, गपचूप खायची तर आणते वाढून.
ए तुला गोडी सांगितलं ऐकायची का नाही माझं? नवरा आहे मी भामे, तू मला थोडं वशात अंड्याची चटणी करून खाऊ घातलं पाहिजे.
बया हे म्हातारं पेलन जास्तच बडबड करायला लागलंय. गवारी शेंगाची भाजी खा नाही तर झोपा गपचूप.
ए तू गपचूप ऐकते का नाही माझं? माझं नाही ऐक का तू? मग मी हे पाय मारीन ना मी, माझं डोकं खराब हो.
बरे मारतान, मी लयला फोन करीन मी, हे म्हातारा असं करायला लागलंय, दारू प्यायला लागलंय म्हणून.
अरे अरे सोड तू, काय त्या मिलिंदचं माझं पोरग येते. हा मी बाप आहे त्याचा, त्या मिलिंद त्याला सांगण्याचं कोणाला भेट नाही मी. तू मला खाऊ आतोय, तू अगोदर खाऊ घाल चांगलं काहीतरी.
पोलिसालाच फोन करीन, हे म्हातारा मला त्रास द्यायला लागलं म्हणून.
ओ अण्णा, अण्णा चाल चाल
काय रे काय कुठे काय झालं
मग
काय?
ठीक आहे, ते डेप्युटी कुठे रे?
चाल नाना.
बोला बरं, जाय. हे म्हातारा लयच बडबड करायला लागले, त्याला सांगते मी आता. जाय बरं तू डेप्युटीला बोलून आण. ऐक ना म्हणा आमचं म्हातारा हे.
ए रात तू आण कोणाला डिप्लोला नाही तर कोणाला आण. मी बायकोला सांगू नाही काही खायचं मला पाहिजे.
गिळायचं का? गिळाय आणू का गावारी शेंगाची भाजी?
ते कुठे गावावर खाऊ घालायची तू?
गावावर खान झोपा इथं गपचूप.
हो अंड्याची चटणी कर.
नाही करणार, कशाला पिऊन यावं माणसानी या वयात?
हो हो काय करा बाबा
नाहीतर पणच नाही पिले कधी ना, आता बरं सुचलं प्यायचं.
लो मित्राबरोबर काय कवा तरी किती दिवस राहिले मी कवा मजा करायचो, कवा हाऊस करायचो माझी.
आता मी
तू काही लोक भान
झेपण का या वयात, झेपण का हाऊस करणार आता?
आज झेपत चालली पोराला गप गप काय तो पोरग काय करे.
वर जाताना लवकर. कुशाल पिलंय या वयात,
नानी का हो कोण बोलिलं?
बघितलं कसं पिऊन आलंय म्हातार, आणि उगाचच बडबड करतय आपली.
कोण ना अण्णा? अण्णा काय
याच्या आधी कधी पिले नाहीत, आज बरं पिले. कुणी पाजली हो तुम्हाला दारू?
अण्णा आता ह्या वयात प्यायला चालू केले होय? हा इथून मागं पिलं नाही कधी.
किती केलं थोडी माझ्या हाऊस मग करू नको का म्हातारपणी? कवा मजा करायची मी, कधी हाऊस मौस कधी करणार मी? तिथं थोडी डेपोटी पण हे बाया लय मांजरावणी ना नुसती धावती बोच करायची डेपोटी. कवा तरी काय म्हणजे मस्ती हाऊस झाल्याने काय बिघाड इथं? काय वाईट केलं मी कवा? माझं सगळं चांगलं कोण झाले, पोरात नोकरी झाली, त्याचं घर झालं, दार सगळं झालं डेपोटी.
मग भांडता का म्हणून नानी का म्हणून त्यांना मांजरावणी करते म्हणते?
म्या कावा मांजरावानी डाफरलं, बोक्यावानी तुम्हीच धावून येता अंगावर. डेपुटी आता मला सांगा, ह्या म्हातारपणात सोसणार आहे का दारू यांना? पिऊन म्हातारं कुठं रस्त्यात पडलं, हाडबीड मोडलं तर जागेवर नाही बसून राहायचं का? का ते पाजणारे येणार आहेत करायला? मलाच करावं लागेल ना. करायला मी करीन, पण आता हे चांगले फिरतेत ना, गावात जाऊन चक्कर मारून येते, देवळात जातेत, पण हाडबीड मोडल्यावर जागेवर बसून राहते ना. डेपुटी सांगा जरा समजून म्हाताऱ्याला.
अण्णा नानीचं ऐका जरा, ह्या वयात काय भेटणार आहे पिऊन? बरोबर आहे तिचं, मोडले धडले पडले कुठं, कोणच्या भावात जायचं ते?
आणि तुम्ही म्हातारे माणसं आमच्या नाहीतरणाचे भांडणं सोडायचे का आम्हाला तुमच्या सोडायची बारी यायला लागली? पटत आहे का तुम्हाला हे?
डेपुटी मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने वो, मी नाही पेत तरी थोडीशी.
आता लय दिल की चालले बा. नाणे एक काम करायचं, म्हातारं जर परत पिऊन आलं ना मला लगेच फोन करायचा. मी काय करतो, पोलिसांना फोन करतो आणि पोलिस बोलून घेतो. मग इथून ना बरोबर उचलून जाऊ दे डाळ भात खायला तिकडं. मग तिथं कळन गाव कसं असतंय, म्हातारी काय असती. तिथं नुसतं वरणाचं पाणी पिल्यावर कळन. हातानेच कपडे धुवायचे, संडा शेजारी झोपायचं, नुसते असे डाच आणायचे. मग हा मुझे पीने का शौक नहीं, पीता हूं गम भुलाने के लिए. अरे नसरुद्दीन शाह, आता मला सांग फक्त तू एकदा पिऊन आल्यानंतर दाढी खाजू नका, आता झोपून पडा.
काय
झोपा ग पडा.
मला फोन करणार नाही तू फक्त.
हा करतेच फोन.
हा
जो तू पण ना चालेल, मला काय करायचं?
अण्णा
अण्णा बसले का?
आठवण आली का नाही? हा चला ना,
राची उरलेली आंबा कोण त्यांना काय कळतंय.
चला घेऊ थोडी, चला. काय त्याला काय होतंय,
हे
मी आता माझी बायको आहे ना, ती सासरवाडीला पाठवून काय मग आपला खांबा घ्यायचा बसायचं.
बायकोला काय घ्यायचंय?
<laughs> त्यांना भेऊन कुठं जातो?
तुमचा मुर्दा बसवला मेल्यानो. माझं म्हातारा दारू पित नव्हतं कधी, तुम्ही मुर्द्यांनी लावली सवय त्याला दारूची. निघा बरं इथून.
आणि आम्ही नाही सवय लागली, ती बाटलीकडे बघून सवय लागली त्यांना.
कोणी लावली मग? असं ना, जाता का जाता प्यायला त्यांच्या बरोबर?
हा.
निघा इथून. चांगल्या म्हाताऱ्या माणसाला सवय लावली दारूची, आणि वर म्हणता अण्णा येता का, अर्धा खांबा राहिलाय.
अय तू तू का बोंबलती त्यांना, कशाला ओरडती तू?
कशाला म्हणजे बोलवायला आलते ना, अर्धा खांबा राहिला, जाता का जाता प्यायला?
ए तू ओरडू नको, तुला काय हे नाही, घरात होय तू पहिले.
त्याला म्हातारपणी कळ लागलाय दारू प्यायचं.
त्या बा पोरांना मित्रांना माझ्या नाही बोलायचं तू.
येऊ तर द्या दारात परत, वर चांगली काठीनेच बदडते.
महाराज येऊ दे. होय आत होय, चल भामे तू होय आत, नको आरडाओरडा करू, मोकार आरडाओरडा काही.
आत वय म्हणे, आत वय. येऊ तर द्या आता दारात बोलवायला, मग दाखवते त्यांना.
हा हा होय आत होय, होय आत जा.
मला शिकवते.
आहे तू पण नुसतं कवाय नुसतं भुकत राहते, बोंबलत राहते.
आज जा. हा फुकट राह.
हे
बया, आता या म्हाताऱ्याने करच केला म्हणायचा. बाहेरून पिऊन येत होते, आता घरातच प्यायला लागले.
तू काय म्हणली होती मला, बाहेरून पिऊन घरी यायचं नाही ना, मी आता घरी पेतोय.
म्हणून काय घरात प्यायची का आता? हा मग त्या डेप्युटीला बोलवते आणि पोलिसाला फोन करायला सांगते.
ए दिग्या इकडे ये. अरे इकडे ये ना. ते डेप्युटी कुठं दिसतात का बघ बरं. जाय त्यांना म्हणा नानीने अर्जंट बोलवलंय.
काय झालं आणि?
बघितलं का, आता बाहेरून पिऊन यायचे, आता घरात सुरू केलंय प्यायचं.
बापरे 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 अण्णा, आता तर धिंगाणा चालू केला का हो तुम्ही त्या जाल्याच्या श्याम्याच्या वर? घरात दारू आता ते फुटाने आणि ते बारच उघडेला घरात तुम्ही आता. नाही नाही आता आहे ना तुमचं लय झालं गाडी. आता आता पोलिसांना फोन करावा लागतो. नाही नाही आता पोलिसांना फोन करून धरून देतो मी आता.
डेपुटी अरे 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 बाबा, ही खरी दारू नाही, खोटी आहे, तिची चेष्टा करतोय मी जरा.
हे दारू नाही असं का?
हा,
भया मला वाटलं तू बी चांगलायस, सगळं गाव पित, तू तेवढं पित नाही, आता तू बी प्यायला लागला का? काय खरं राहिलं नाही आता रे देवा. जा ना, तो डेप्युटी भाकरी घालतो का ते तुमच्या दोस्त लोक भाकरी घालते बघते ना मी पण. मी जाते त्या मिल्याकडे निघून. राहा ढोसत बसा घरात, चोवीस तास दारू ढोसत बसा. डेप्युटी घाल बाबा याला भाकरी खाऊ म्हाताऱ्याला. काही देवा काही खरंच राहिलं नाही आता.
नाणे नाणे तो पट्टा चालू झाला का लगेच चालू होतो. अरे म्हातारा चाष्टा करते तो, हे दारू नाही मी पियलो असतो का? हे बघ वास घेऊन.
काल कसं आलत पिऊन मग?
आज आणि आज काम चाष्टा केली ना? हा
अरे बाबा डेपोटी, काल चुकलं माझं, त्या मित्राबरोबर मी दारू पेलो बाई, चूक कबूल करतो मी, परत प्यायची नाही. पण म्हणलं या म्हातारीची जिरवायची म्हणून पाणी घेऊन आलो आणि तिच्या समोर नाटक केलं. भामे अगं एकदा चुकलो मी, परत नाही चूक करायचो. दारू किती वाईट हे मला सांगायची गरज आहे. त्या दारूमुळं काय काय होईल आणि कसा परपंचाचा इस्कोट होईल आपल्या, हे मला कळत नाही का ग? पण एक दिवस चुकलं, माफ करून टाक. पुन्हा दारूला मी शिवणार नाही आणि ना मोडून घेणार ना काही करून घेणार. तू काय डोक्यात राग घालून घेते?
भया बघा आता या वयात चेष्टा करताय म्हातार.
काय नाही तर पण सुटलंय तुम्हाला दोघांना बी.
तुला खोट, तुला खरं वाटत पण किती जमाले डेपोटी. काय तू अगं चेष्टा करीत होतो.
तुम्ही दोघं नवरा बायको आहेत ना, बरोबर लोकांना कामाला लावतात. चाष्टा तुमच्या दोघांची चले ती, आम्हाला वाटलं खरंच भांडणं चालली तर.
नाही नाही डेपोटी, परत चूक नाही करायचो बामा. अगं बाई नाही चूक करायचो आणि परत हिचं नाव पण नाही घ्यायचो.
चुकलं बाबा.
ही किती वाईट आहे तुला कायला सांगायला पाहिजे डेपोटी, मला कळत नाही. हा मी काय उन्हाने म्हातारा झालोय का?
बरोबर आहे. आता खाऊ का फुटाने? आता भांडणं त्यांना करू नका, जाऊ का?
काय डोक्यात घेते. चूक नाही एक दिवस. हा जा त्यांना सांग.
ऐका ना, अहो कितीक दिवस राहिले आपले आता. मस्त मंदिरात जायचं, घरात देवपूजा करायची, देवाचं नाव घ्यायचं.
पण परत दारू नाही प्यायची बर का.
अगं नाही, तू येडी झाली काय? एकदा चुकलं ना, मी तुला सांगितलं ना, मी चेष्टा अजिबात नाही.
त्या जाल्याच्या श्यामेचा नाद फोडायचा आता.
आज नाव नाही घेत तर गेले ते.
हा, परत जाल्याच्या श्यामेचा नाद करायचा नाही आता. ते ठेवून दे नाणे.
हे बघ, हे पाणी ही बसती डोक्यात घेऊन.
क्वार्टर बिटर नाही खिशात? नाही तर मला नादी लावायची, क्वार्टर आणायचं काय नाणे काय नाही.
नाही हो, झालं बा आता. नाही नाही, चेष्टा केली,
आता नको भांडत बसू, जेवायला वाट त्यांना.
नाही भांड.
चेष्टा केली, काही बसती घरी.
आता भांडण करू नका दोघं.
हा नाही नाही, आता नाही भांडणं करायचं. तुला कसं काय, तू एवढा विश्वास नाही, आयुष्यभर माझ्या संग संसार केला तो, हा? तुला येऊ सकाळू नाही, चुकलं असेल माणूस. आज नव्हतं पण आज ती चेष्टा करणार होती.
बरं वाढू का आता जेवायला?
हो का काय आज काय केलं?
आज होय, आज टमाट्याची चटणी केली.
हा? चाल चाल, घे टमाटर तर टमाटर आयला, चाल वाट चाल.
चला.